पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त तीस मंडळांना मूर्त्यांचं वाटप आपण करतोय. या मूर्त्या साधारणपणे साडेपाच फुटाची एक मूर्ती असेल, अशा तीस मंडळांना मूर्त्या देतोय. ही तीस मंड मंडळं आपण निवडत असताना त्या मंडळाने दिलेली मूर्ती त्याचं संगोपन व्यवस्थित करू शकतात का, त्याचे पावित्र्य ठेवू शकतात का, याची खातरजमा करून अशी तीस मंडळं आपण निवडली आणि ह्या तीस मंडळांना आपण एकोणतीस तारखेला दुपारी दोन वाजता बरोबर कार्यक्रम चालू होईल. या कार्यक्रमासाठी महसूल मंत्री, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब उपस्थित असतील, तसेच गोपीचंदजी पडळकर आमदार हे सुद्धा उपस्थित असतील, तसे माजी खासदार विकासजी महात्मे पद्मश्री हेही या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि हा कार्यक्रम बरोबर दोन वाजता एकोणतीस तारखेला होईल.
कुठं होणार आहे सर कार्यक्रम?
एकोणतीस तारखेला पोलीस कल्याण केंद्र, ड्रीम पॅलेस, रामलाल चौक, मुरारजी पेठ इथं.